दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रामनवमीचं औचित्य साधून वालावल येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात मनोरमा महादेव चौधरी चॅरिटेबल ट्रस्ट वालावल व प्रगत सिंधुदुर्ग मुंबई या संस्थेच्या विद्यमान पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. यावेळेस रामनवमी व एकादशी या दोनही दिवशी येणाऱ्या भाविकांना संस्थेमार्फत मोफत सरबत वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोफत सरबत वाटप स्टॉलला आमदार निलेश राणे, माजी आमदार वैभव नाईक, ॲडव्होकेट संग्राम देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट जिल्हाध्यक्ष अमित सावंत, दिविश्वविजय खानोलकर, संजय पडते, राजेश कोचरेकर, अमर प्रभू व अन्य मान्यवरांनी भेट देऊन या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी सर्वांचा शाल आणि श्रीफळ देऊन गौरव देखील करण्यात आलाय. तर एकोणीसशे नव्याण्णव पासून गेली सव्वीस वर्ष रामनवमीचं औचित्य साधून हे उपक्रम घेतले जातात. यावर्षी देखील जिल्ह्यातील सहा मान्यवर व भजन मंडळ आणि कबड्डी संघ यांना शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संस्था अध्यक्ष दयानंद चौधरी, निवती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड, संस्था सचिव संदीप साळसकर, वालावल गावचे सरपंच राजेश प्रभू यांच्या हस्ते साईनाथ दळवी, माधुरी खराडे, श्रुतिका मोर्ये, योगेश प्रभू, विजय तुळसकर, डॉक्टर दीपाली काजरेकर, लक्ष्मीनारायण भजन मंडळ वालावल व लक्ष्मीनारायण कबड्डी संघ वालावल यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.